डफळापूर ता.जत जि.सांगली येथील ज्वेलर्सचे दुकान फोडून पाच लाखाची चांदी केली लंपास, घटनास्थळी जत पोलीस दाखल. जत तालुक्यातील डफळापूर येथे रविवारी मध्यरात्री मुख्य बाजारपेठेत असलेले ज्वेलर्सचे दुकान फोडून तब्बल दहा किलो चांदी अज्ञात चोरट्यांनी लंपास केली आहे. त्याची किंमत सुमारे पाच लाख रुपये होते. या चोरीच्या घटनेमुळे डफळापूर परिसरात मोठी खळबळ उडाली असून या चोरीचा तपास करणे पोलिसांसमोर मोठे आव्हान असून रेकी करून ही चोरी करण्यात आल्याचे संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, तालुक्यातील डफळापूर येथे हनुमंत भगवान भोसले यांचे नेहा ज्वेलर्स नावाचे सोने चांदीचे दुकान आहे. मुख्य बाजारपेठेत हे दुकान असून गेल्या अनेक वर्षापासून ते हा व्यवसाय करतात. सध्या लग्नसराई आणि विविध उत्सव कार्यक्रमाची रेलचेल असल्याने चांदीचा माल त्यांच्या दुकानामध्ये मोठ्या प्रमाणात होता. रविवारी रात्री एक ते सोमवारी पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी भोसले यांच्या दुकानाचे मुख्य शटर, आतील लोखंडी ग्रिल आणि सेंटर लॉक कटरने तोडून आत प्रवेश केला. आतील शोकेसमध्ये असणारे तब्बल दहा किलो चांदी अज्ञात चोरट्यांनी लंपास केली आहे. यामध्ये दीड लाख किमतीचे चांदीचे पैंजण तसेच तोडे, बाळे, मंगसुळी, जोडवी, बिछवा, कडली या दागिन्यासह जुनी मोड असा एकूण दहा किलो चांदीचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला आहे. डफळापूर येथील ज्वेलर्स हे मुख्य बाजारपेठेत हे दुकान असल्याने आजूबाजूला अनेकांच्या दुकानावर सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, तसेच त्यांच्याकडेही सी सी टी व्ही आहे. बाजूला त्यांचे मेडिकलचे दुकान देखील आहे. शिवाय भोसले कुटुंबीय तेथे पाठीमागेच राहिला असून हे दुकान हनुमंत भोसले व त्यांचे वडील भगवान भोसले हे दोघे चालवतात. इतर दुसरा कुठला कर्मचारीही त्यांच्या दुकानात कामास नाही. असे असतानाही अज्ञात चोरांनी ही चोरी अत्यंत सफाईदारपणे केल्याचे दिसून येते. फुटेज दिसणार नाही, दुकान फोडताना आवाज येणार नाही, कुणाला दिसू नये म्हणून काही डिजिटल बोर्ड आडवे लावून अतिशय शांत व सराईत पद्धतीने ही चोरी केली आहे. यामुळे काही दिवसापासून या दुकानावर चोरांची नजर असावी असा पोलिसाचा अंदाज आहे. दरम्यान या घटनास्थळी जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांनी भेट दिली. ते म्हणाले, चोरीचा तपास आम्ही गतीने सुरू केला आहे. तपासकामी तातडीने दोन पथके रवाना करण्यात आलेले आहेत. एल सी बीकडून देखील एक समांतर तपास सुरू आहे. ही चोरी रेकी करून आणि सराईत गुन्हेगारांनी केलेला संशय आहे. शिवाय येथे फुटेजमध्ये एक आरोपी दिसत असला तरी अन्य साथीदार असणार आहेत, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. याबाबत जत पोलिसात या गुन्ह्याची नोंद झाली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.